सदाहरित आणि काटेरी असलेला निवडुंग हा कमी पाण्यावर अत्यंत दुष्काळी परिस्थितीत आणि वाळवंटात देखील तग धरून असणारा निवडुंग याच्यावर देखील आता हवामान बदलाचा आणि जैविक संकटाचा परिणाम झालेला दिसतोय. अलीकडे आपण ऐकलं असेल बातम्यामध्ये की मेंदू खाणारा अमिबा, ज्याच्यामुळे आता मानवजात संकटात यायला लागली, अगदी त्याच पद्धतीनं आता या सृष्टीवरील बऱ्याचशा वनस्पती वेगवेगळ्या संकटामध्ये सापडलेल्या आहेत आणि त्यामध्ये जी संकटं आहेत, जशी व्हायरल आहेत, जैविक आहेत, तशी संकटं आता अशा वेगवेगळ्या वनस्पतीवरती येत आहेत आणि त्या वनस्पती आज हजारोच्या संख्येनं रोज आपल्यातून निघून जात आहेत. त्यांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. तर याचं हे जिवंत आणि ताजं उदाहरण आज आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर ही पहा बेटं अगदी काही महिन्यामध्ये, काही महिन्यात म्हणण्यापेक्षा फक्त दोन ते तीन महिन्यात अशी जळून खाक झाल्यासारखी झालेली आहेत. तर याच्यावरती बुरशीजन्य आजार आलेला आहे आणि त्या आजारामुळं या वनस्पतीचं अस्तित्व आता धोक्यात आलेलं आहे. मित्रांनो, जीवसृष्टीतील या परिसंस्था जर राहिल्या नाही तर मानवी अस्तित्व शिल्लक राहणं अत्यंत कठीण होऊन जाईल. म्हणून वेळीच सावध व्हा आणि निसर्ग जगविण्यासाठी, निसर्गाचं संरक्षण करण्यासाठी प्रयत्नरत राहा, हेच या निमित्तानं सांगणं आहे. धन्यवाद.